जालन्यामध्ये हिंगोलीहून पुण्याकडे जाणाऱ्या बसचा सिंदखेड राजा न्हावा चौफुली परिसरामध्ये भीषण अपघात झालाय. हिंगोली आगाराची ही बस पुण्याकडे जात असताना समोरून येणाऱ्या भरधाव कारनं या बसला जोरदार धडक दिली. कार वाचवण्याच्या प्रयत्नात बस चालकाचा ताबा सुटला आणि बस उलटली. अपघातावेळी बसमध्ये पंधरा प्रवासी होते आणि त्यापैकी आठ प्रवासी हे जखमी झालेत, तर तीन प्रवाशांची प्रकृती गंभीर असल्याचं कळतंय. कारमधले चारही जण गंभीर जखमी झालेले आहेत. सिंदखेड राजा न्हावा चौफुली मार्गावर अशा प्रकारे कारनं बसला धडक दिली. हा मोठा अपघात झाला. भरधाव वेगात येणारी ही कार बसला धडकली. बसमधले तीन प्रवासी आणि कारमधले चार जण गंभीर जखमी आहेत. जालन्यात एस टी बसचा हा अपघात झालाय.
Zee चोवीस तास.